रणजित आगलावे हा जवळाचा पलवान आहे, आटपाडीला सराव करतो आणि अनिकेत पाटील कुर्डेवाडीचा अशी कुस्ती लागलेली आहे. विश्वजीत मगाशी लढला, त्याचे पिताश्री येत आखाड्यावरती आलेला आहे.
सनी मदने, हॅलो, अनिकेत पाटीलला सनी मदने कुंडल
सनी मध्ये क्रांती कारखाना कुंडल एका ड्रायव्हरचं पोरगा काळ्या लांगेचं परमेश्वरी देणगी लाभलेला.
सनी मधने
क्रांती कारखाना कुंडलला याचा वडील अनेक पोर मैदानावरती घेऊन जात, आपल्या घरात एक पोरग हरवलेला आहे एका ड्रायव्हरला.
लागला.
परमेश्वर गाडे आणि नाथा पवार दोघाही धोका पत्करायला तयार नाही, पण यश धोका पत्करला शेवटी मिळत नाही. बाळांनो,
सुरेश गवंड, सुरेश गवंड,
जीवनाच्या चित्रपटाला कोण समोर नाही, गतिमानता आवश्यक आहे. गती म्हणजे प्रगती आहे.
विनोद वाक्षे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता विनोद वाक्षे या कुस्तीला पंच आहेत.
डॉक्टर विनायक पत्के यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
एक दत्तात्रय पाटील पंच आणि मनोज नांगरे,
पलीकडे घुटना ठेवलेला आहे, दोघाही गडी आता चिखल्या मारुती झाले.
डॉक्टर पत्की, अनिरुद्ध पत्की सर, विनायक पत्की सर.
उत्तरेला सचिन मानेनं कब्जा घेतलेला.
चला
फौजीचं पोरगा जत तालुक्यातलं शेगाव त्याचं गाव, मिलिटरीमॅनच्या घरातलं पोरगा आहे. डॉक्टर साहेब आखाड्यावरती पेढे घेऊनच आले.
चार कुस्त्या, तीन कुस्त्या बैठ्या होती आहेत, दोन कुस्त्या खडाखडे. त्यातली परमेश्वर गाडे आणि नाथा पवार या कुस्तीचं महत्व पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
डॉक्टर साहेब तुम्ही आला आणि एक आठवण आली, कोंबडवाडी गावातला रावसाहेब कोळेकरचा एक पोरगा वीर हनुमान कुस्ती घेणार होता, बाबू, त्याचं नाव बाबू कोळेकर. आज तो वैद्यकीय क्षेत्रामधनं कार्यरत आहे, डॉक्टर आहे, कोळ्यात तो सेवा देतो, जनमानसांची सेवा करतोय. बाबू
हो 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 हो,
मदनेला पकड मजबूत केलेला आहे. सनी मदने क्रांती कारखान्याचा
शबाश.
रत्न पारखेत व नामदेव बटरे अशी रत्न महाराष्ट्रातले हुडकून आणलेले आहे.
आग लावे पैलवानचा कब्जा घेतलेला.
काय तपेत आणि काय बांधाय बघा पोरांचा.
शबाश.
सोडा कुस्ती सोडा.
नाथ
अविनाश गावडे, अविनाश गावडे सोडा.
समोर झोळी बांधल्या होती.
परमेश्वर गाडे आक्रमक मोड मध्ये.
तुषार कदम यांच्या समोर कुस्ती चालू.
नाथा पवार आणि परमेश्वर गाडे या कुस्तीला किती महत्व आहे, जे कुस्ती क्षेत्रात 5-10 वर्ष घाम गाळला त्यांना माहिती आहे ही कुस्ती काय आहे.
अतिशय बाळकृष्ण शेळके आणि अविनाश गावडे अतिशय तुफान कुस्ती होऊन ती बरोबरी सोडवण्यात आलेली आहे.
हो, बाळकृष्ण शेळके गंगावेस आणि अविनाश गावडे गोकुळ वस्ताद तालीम.
स्वामी गोडसे यांच्या वतीनं बाळकृष्ण गोडसे पैलवानला 500 रुपये बक्षीस तुमच्या हस्ते द्या.
मोहोळ तालुक्यात हरावलीचा पोरगा हे आहे बाळकृष्ण, इकडे बक्षीस घेऊन जा. फार तयारी चांगली केली ते.
सचिन
टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. कष्ट असेल तर तो कर्तृत्वावरती
सौरभ तांबे आणि सचिन माने अशी कुस्ती चाला. पलीकडे उत्तरे साईडला.
गाजायची संधी प्राप्त करणारं ठिकाण आहे कुस्ती.
अहो, गरीबाच्या लेकराने करिअर करावा असा एकमेव खेळ म्हणजे कुस्ती आहे.
जयजीत गीते,
हो,
प्रकाश काळे, डॉक्टर विनायक पत्की, अमोल लांडगे, सुभाष नाईक नवरे, मेनेनाथ चव्हाण,
गरीबाच्या लेकराने करिअर करावा, या कुस्तीमधला क्लास 1 पद मिळवता येतात. प्रकाश काळे हात वरती करा.
सुरेश कांबळे,
हा सुप्रसिद्ध निवेदक धनाजी मदनेचा भाचा आटपाडीला सराव करतो.
सुरेश कांबळे,
नामदेव बद्रे वस्ताद यांचा भट्टा आणि जयदीपते पुणे
शहाजी, शहाजी, सुरेश या.
गोकुळ तालीम अशी जबरदस्त कुस्ती रंगलेला.
ए ही कुस्ती लावून घ्या.
याच प्रकाश काळेनं विक्रमगड गाजवला होता. उत्कृष्ट निवेदक धनाजी मदने यांचा तो भाचा प्रकाश काळे फार हुशारतेनं कुस्ती करणारा, डोक्यानं कुस्ती करणारा पलवान. ओ याकी पलवान का वेळ लावा लागलाय? सतीश मुळे प्रशांत शिंदे चला, महारुद्र काळे वैभव माने चला, चला लवकर वेळ लावू नका.
सतीश मुळे आणि प्रशांत शिंदे ही कुस्ती सुजल कंस्ट्रक्शनच्या वतीनं स्पॉन्सर झालेली आहे. सन्माननीय पैलवान किसन नाना जाधव उद्योजक यांच्या वतीनं.
या इकडे, तुम्ही इकडे कुस्ती. किसन शेळके या कुस्तीला पंच म्हणून यायचंय. किसन शेळके
किसन शेळके गोकुळ तालमीचे कीर्तिमान एकेकाळचे पलवान आणि कोच आपण पंच आखाड्यावरती या.
नाही, किसन शेळके नाही.
अरे सतीश मुडे,
मधुकर पवार यांच्या समोर एक चांगली कुस्ती चाला, दिल्ली थोडं निघून जाण्याचा प्रयत्न.
तानाजी गायकवाड शेटफळचे एक महान मल्ल या इकडं.
अरे सतीश मुडे, कुठने जायला लागलायस? मुडेवाडीतून आटपाडीतनं ये की बाबा, मैदान संपत आले.
या कुस्तीला तानाजी गायकवाड शेटफळचे एक अत्यंत चांगले पैलवान.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मधले पैलवान.
तुषार कदम, तुषार कदम मध्ये घ्या, इथं आणा.
सनी मधने क्रांती कारखाना सुनील.